नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर मी तुम्हाला आज अशी माहिती सांगणार आहे की आपण कोंबड्या तर बसवतो, पण आपल्या कोंबड्या खाली आहे ना पिल्लं व्यवस्थित निघत नाही. तर त्याचं मूळ कारण मी तुम्हाला सांगणार आहे की काय होतं, नवीन नवीन कवा आहे ना कुणी जरी व्यवसाय जरी टाकला तरी एखादी कोंबडी त्यातल्या त्यात जर खूड जर आली तर इकडून तिकडून येत ना अंडी गोळा करतात आणि ती कोंबडी खाली ठेवतात. तर त्याच्यात पिल्लं आपली व्यवस्थित न निघण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर अंड्यातून पिल्लं न निघण्याची कारण म्हणजे आपण काय करतो, इकडून तिकडून अंडी गोळा करतो. नवीन व्यवसाय जो करतो त्याचं पण हा व्हिडिओ त्यांनी पण पाहणं खूप गरजेचं आहे. तर आपण काय करतो, इकडून तिकडून अंडी गोळा करतो, तर ती अंडी फ्रेश पण नसतात. दुसरं कारण काय होतं, आपण जी अंडी आणतो तर ती व्यवस्थित आपण आणत नाही, अशी म्हणजे हिंदळत अंडी आणतो. हिंदळलं म्हणजे आपले रस्ते काही ठिकाणी चांगले नसतात किंवा ते अंड्याचं बिल इकडं तिकडं होतं, तर ते ती पण अंडी आपण आणून कोंबडी खाली जर ठेवली तर त्यातून सुद्धा पिल्लं व्यवस्थित निघत नाही. त्याचं पण मी मूळ कारण सांगणार आहे. आणि तिसरं कारण म्हणजे काय होतं, आपल्या जेव्हा कोंबड्या अंडी घालतात तर आपण काय करतो, ती एकावर एक एकावर एक अशी येत ना ठेवतो, एखाद्या डब्यात ठेवतो, स्टीलच्या डब्यात म्हणा किंवा एखाद्या बाउलमध्ये आपण एकावर एक अंडी ठेवल्यामुळं काय होतं की त्याला पूर्णपणे ऑक्सिजन मिळत नाही आणि अंडी आपली खराब होतात. तर स्टीलच्या पण डब्यात जर आपण जर अंडी जर ठेवली आणि त्याच्यावरती झाकण जर लावलं तरी पण आपली अंडी खराब होतात. का त्याचं कारण म्हणजे त्यांना ऑक्सिजन मिळत नाही. तर आपण आहे ना ती अंडी आहेत ना अशी मडक्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे की त्यांना जेणेकरून ऑक्सिजन मिळेल आणि आपली अंडी खराब नाही होत. आणि अंडी फ्रेश ठेवायची नेहमी कोंबडी खाली. आणि अजून कारण एक म्हणजे कसं आहे, हे लय महत्त्वाचं कारण आहे. तर आपण जेव्हा अंडी कोंबडी खाली ठेवतो, बाहेरून आपल्या कोंबडी खाली ठे अंडी आपण जी ठेवतो ना ते अंड कधी पण आहे ना आपलं त्यातलं बाहेरून आणलेलं अंड पण बघा तुम्ही हिंदळल्याच्या नंतर त्याच्यातून आहे ना जो बिल जो असतो ना तो आपला त्या अंड्यामध्ये आहे ना असा पूर्णपणे हे होतो, खराब होतो, असा बाहेर येतो. त्याच्यामध्ये आहे ना जो बिल असतो ना त्या बिलामध्ये बघा तुम्ही, आपण जेव्हा अंड फोडतो त्या अंड्यामध्ये एक पांढरा द्रव्य असतो, त्या पांढऱ्या द्रव्यामध्ये सुद्धा आहे ना असं थोडंसं लालसर आहे ना एक किंवा दोन असे हे असतात लालसर असं शुक्राणू असतात. तर ते शुक्राणू म्हणजेच आपला तो जीव असतो पिल्लांचा. तर तो सुद्धा जर आपल्या आपल्याकडून जर अंड जर आपलं हिंदळलं जर गेलं ना की त्या बिलामधून तो बाहेर येतो आणि त्या पाण्यामध्ये तो पूर्ण खराब होऊन जातो, तो जीव धरत नाही. तर त्याच्यामुळे आपण आपली अंडी आहेत ना फ्रेश आणि अगदी व्यवस्थित अंडी आपली कोंबडी खाली ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आपलीच आता नवीन नवीन काही जो व्यवसाय करतो, समजा एखादी जर कोंबडी जर आपली खूड आली की लगेच इकडून तिकडून अंडी न गोळा करून आणता, काही त्याची गॅरंटी नसते. त्यामुळं चार दिवस थांबून आपल्याच कोंबडीच्या अंडी अगदी व्यवस्थित आपल्या कोंबडी खाली ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यातून पिल्लं पण चांगली निघतात. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक तर करा, पण सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.